म्हणून हे सगळं कॉन्क्रीट बघा तुम्ही, याच्यामध्ये सगळी धूळ आहे. याच्यामध्ये कॉन्क्रीटमध्ये जी काय सँड पाहिजे ती सँड नाही आहे. कुठल्याही भागाचे नमुने तपासायला दिले, मला वाटतं कुठल्याही चांगल्या लॅबमध्ये दिले तर हे फेलच होतील. रस्ता जर झाला तर 2 वर्ष सुद्धा टिकणार नाही, कारण असं डीएल आहे का योग्य आहे सांगा?
नाही ना. शेटचं बोलणं झालं.
त्याच्यामुळे चांगलं काम करा नाव, कारण एवढ्या 50-55 किलोमीटरसाठी नाव कशाला खराब करता?
नाही, नाही, बरोबर.
आता ही DLC आपल्याला परत करायची.
हो, बरोबर आहे.
आता तुम्हाला विनंती आहे, हे पहिलं सगळं धुवून टँकरनी धुवून काढा, म्हणजे काय, कारण हे लूज मटेरियल आहे, याच्यामुळे काय होईल, तुम्ही जे टाकशाल त्याच्यात बॉन्डिंग होणार नाही.
घेणार.
बरोबर. सर्वात महत्त्वाचं आता कसं आहे, आपला हा ग्रामीण भागातला शेतीचा रस्ता आहे, थोडक्यात शेती शेती पण आहे आजूबाजूला. तुम्ही हे आता भर लावताय, आता ह्या पाण्याची आम्हाला काही अडचण नाही, हे पाणी खाली जाणार आहे, हे जाऊ द्या. पण जिथं जिथं पाणी रस्त्यावर येणार आहे आणि आस्फाल्ट खराब करणार आहे त्याची विल्हेवाट लावायची व्यवस्था करा.
गटाराची हो, लावणार ना 100%.
दोनच गोष्टी सांगतो तुम्हाला, हे सगळं स्वच्छ धुवून घ्या. पहिलं पाण्याची विल्हेवाट लागण्यासाठी गटर जिथं शक्य आहे तिथं काढा.
चालेल.
ते पाण्याचं जिकडं जाईल शेतामध्ये किंवा कुठं नाल्याला जाण्याची प्रोव्हिजन असेल ती करा.
काढून देतो. हो.
तिसरी गोष्ट, खूप मोठे मोठे चढ उतार ठेवलेले, अर्थवर्कची सगळी क्वांटिटी असताना त्यांनी अर्थवर्कचं काम केलं नाही.
हो.
मी स्वतः सिव्हिल इंजिनियर म्हणून सांगतोय.
हो.
हा, अर्थवर्कची सगळ्या क्वांटिटी करा.
चालेल.
आम्ही सगळ्या तुमच्या आमच्या यंत्रणे थ्रू आम्ही सगळे तुमचे बिलं चेक करणार आहे.
चालेल.
एक तर तुम्ही जे ॲडव्हान्सेस उचलले, आमच्या अधिकारी अडचणीत आली, त्याच्यामुळं तुम्ही ते कामच केलं नाही, असं नका करू.
नाही, करून
तुम्हाला विनंती आहे, तुम्ही चांगलं काम करा ही याची अपेक्षा आहे. आणि परत एकदा चांगलं, मी तर आता एक तर माफ केलंय तुम्हाला, मी तर म्हणणार होतो तुमचं GSB पण काढा, कारण GSBला जे मटेरियल आलेलं आहे तुमचं ते आलेलं आहे समृद्धीचं रिजेक्ट मटेरियल. आता तुमचा उद्भव इदाला घेतला पाहिजे. आता उद्भव तो नाही चालणार सिन्नरचा. तुमचा प्लांट जो आहे ते काय तुमचे इकडं ठेवा, ते सिन्नरचे मग उद्भव एकदम खराब उद्भव आहे.
चालेल. चालेल.
हा?
गर्दनी ते वीरगाव ह्या रस्त्याचं काम आता पहिले अतिशय निकृष्ट पद्धतीनं झालं. त्याच्यावर मोकार धुळीचे साम्राज्य आणि मोकार लोकांना त्रास, त्याच्यामुळं परत दराडे साहेबांनी आवाज उठवल्यामुळं परत कामाची शासनानं परत दखल घेतली आणि परत काम सुरू झालं असं.
घरे रस्त्याच्या कडेला ते लोकांचीच शिफारस आहे का बुवा ते राहिले कसे आजपर्यंत, एवढं त्रास होईल त्या धुळीपासून.
धुळीमुळे लय त्रास.
आणि मुळात सिमेंट नाहीची याच्यात रस्त्यात खडीत ती हे राखी 100% त्याच्यात, त्याच्यामुळे ते शेजारी पाजारी लोकांना लय त्रास, अति त्रास होईल. त्यामुळे कितीतरी लोक आजारी पडले, हे ते झालं आणि या.
साहेब, आज तुम्ही गर्दनी वीरगाव रस्त्याने पुन्हा एकदा चक्कर मारतायत, या ठिकाणी नव्याने काम सुरू होते, काय सांगाल याबद्दल?
मला आपल्या प्रसारमाध्यमाला सांगायला आनंद वाटेल की आपण नागरिकांनी जागरूक राहिलं पाहिजे. शासनाने मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद केल्यानंतर ते काम त्यांच्या नॉर्म्सप्रमाणे होतं आहे का नाही याची शहानिशा गावांनी केली पाहिजे. गावच्या ग्रामपंचायतीच्या सरपंच असेल, उपसरपंच असेल, सदस्य असेल किंवा जागरूक नागरिक यांनी केली पाहिजे. ज्यावेळेस आम्ही ह्या रस्त्याने पहिल्यांदा जाण्याची आम्हाला वेळ आली त्यावेळेस गेलो तर बघितलं, अरे आपण जे काम बघतोय आणि जे जे कामाचं जे एस्टिमेट आहे त्याप्रमाणे ते काम कसं व्हायला पाहिजे ते झालं नव्हतं. आणि म्हणून मी संबंधित शाखा अभियंता नवले साहेबांशी चर्चा केली की साहेब म्हणलो तुम्ही जे काम केलं आहे अत्यंत चुकीचं केलं आहे आणि मी त्याचा तातडीने पत्रव्यवहार केला. मुख्य अभियंता असेल, अधीक्षक अभियंता असेल आणि मंत्रालय स्तरावर त्याचा पाठपुरावा केला. आपल्या सगळ्या प्रसारमाध्यमांनी एक वेळेस आपण सगळीजणं ही सगळी जी काय 8-9 पॅकेज चालली हे एक खराब आहे म्हणल्यावर बाकीचे पण खराब असतील. ही 9च्या 9 कामं अत्यंत निकृष्ट दर्जाची सुरू होती. त्याच्यामध्ये जी काय कटिंग आणि फिलिंग म्हणजे भराव्याच्या आणि उतार कमी करण्यासाठी ज्या प्रोव्हिजन होत्या त्या मुळीच केलेल्या नव्हत्या. म्हणून आम्ही त्याची सगळी सखोल ते काम त्या एस्टिमेटप्रमाणे नाही हे शासनाच्या निदर्शन आणून दिलं. आणि म्हणून मग आपल्या सगळ्यांनी मान्य केलं की हे काम नाही, हे खरंच चुकीचं झालेलं आहे, खराब झालेलं आहे, हे काम नव्याने झालं पाहिजे. काम 15 दिवस बंद झालं आणि पुन्हा शासनाचे आदेश झाले की काम गुणवत्तेचं व्हावे, जे जे स्कोप आहे, ज्या ज्या जिथं अडचणी आहे, ज्याचे चढ उतार कमी करणं गरजेचं आहे ते चढ उतार कमी केले पाहिजे. आणि म्हणून पुन्हा आज गावकऱ्यांनी आम्हाला सगळ्यांना आनंद वाटतोय की शासनाने परत काम नव्याने सुरू केलं आहे. जे निकृष्ट दर्जाचं काम आहे ते सगळं काढून टाकून नव्याने काम आज परत शासन सुरू करतंय. जे चढ उतार, कारण ते गाडीत चालणार नाही तरी पण तिथं डांबर टाकण्याची प्रोव्हिजन करताय. म्हणून आपण सांगितलं होतं की ते तुम्ही डांबर टाकू नका, तो चढ कमी करून टाका, ते पण मान्य केलं आहे आणि तो चढ कमी करताय. आणि म्हणून भविष्यामध्ये ही जे काही काम होणार आहे हे आता गावकऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. आणि गावकरी सगळेजण मला वाटतं सगळे एकोप्याने राहून हे काम लक्ष देऊन पूर्ण करतील आणि गुणवत्ता आणि चांगल्या क्वालिटीचं काम होईल अशी गावकऱ्यांनी आणि आपल्याला सगळ्यांना आपण लक्ष दिलं तर शाश्वत येईल.
साहेब, तालुक्यामध्ये अशा प्रकारे हजारो कोटीचे कामं चालू आहे, परंतु स्थानिक ग्रामस्थ मात्र याच्याकडे कुठेतरी उदासीन आहेत आणि त्या कामाबद्दल कोणीही अशी चर्चा करताना दिसत नाही आणि त्यामुळेच ही कामं निकृष्ट दर्जाची होत आहेत.
प्रामुख्याने दोन गोष्टी आहे. गावामध्ये जाताना गावामध्ये प्रत्येक पक्षाचा गट असतो आणि जर एखाद्या पक्षाने आता सपोज सत्ताधारी पक्षाने जर म्हणलं हे काम आम्ही आणलं आहे तर ते काम जर खरंच निकृष्ट दर्जाचं सुरू असेल तर ते सत्ताधाऱ्यांना बोलता येत नाही. जर ते विरोधकांनी बोललं किंवा दुसऱ्या गटाने बोललं तर ते सत्ताधारी दाबून नेण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यात पांघरून घालतात. परंतु मला वाटतं गावांनी ह्या बाबतीमध्ये अशा प्रकारचं का असं केलं नाही पाहिजे. आपल्या गावासाठी आलेला निधी, आपण जे काही काम येतं त्याचा आपल्या गावाला उपयोग झाला पाहिजे. गट तट पक्ष हे आपण बाजूला ठेवून आपण विकासात्मक गोष्टीसाठी आपण सगळ्यांनी गावाच्या कामासाठी आपण सगळ्यांनी त्याच्यात लक्ष जर घातलं तर मला वाटतं चुकीचं काम होत नाही. प्रथमतः जे काही इस्टिमेट जे काही गावासाठी कोणत्या आराखड्यात मंजूर झालंय, मग तो रस्ता असो किंवा विकासात्मक तीर्थक्षेत्र असो, इतर कोणत्याही योजनेतून काम आलंय, त्याचा पुरेपूर भविष्यातल्या 50 वर्ष पुढं आपल्याला त्याचा उपयोग होईल ह्या नियोजनाने काम झालं पाहिजे. आपण बघतो, आपण जर आपल्याकडे एखाद्या कुटुंबाकडे एक घर बांधण्यासाठी जर पुंजी असेल, पैसे असेल, तर ते त्याची पुढच्या पिढीपर्यंत ते घर बांधण्याचं त्याचं प्रयोजन तो काटेकोरपणे करतो. हा शासनाचा पैसासुद्धा आपलाच आहे. आपण सुद्धा त्याचं नियोजन गावाने व्यवस्थित केलं पाहिजे. एकदा आलेला निधी परत येत नाही, कमीत कमी 10 वर्ष तरी येत नाही. म्हणून आपण त्या निधीचा चांगल्या पद्धतीने उपयोग केला पाहिजे. गावांनी सगळ्यांनी जागरूक नागरिकांनी उभं राहून ते कामं केली पाहिजे. मग खराब कामं होणार नाही. काम कोणीही करू द्या, कामं कोणीही करू द्या, कामं कोणी केल्याने फार चुकीच्या पद्धतीने कोणी काम करत असेल, आपल्या जवळचं जरी कोणी असेल तर त्याला आपण मुळीच पाठीशी घालायचं नाही.